मतदार राजा असतो. राजाचा आशीर्वाद ज्या वेळेला प्रगट होत असतो, तो सद्विवेक बुद्धीनं तो मतपेटीतून प्रकट होत असतो. एकंदरीत प्रचाराच्या यंत्रणेमध्ये मी पूर्ण जिल्हा, लोकसभा क्षेत्र हिंडलो आहे. त्या अनुषंगानं जे या ठिकाणावरती बाहेरचे उमेदवार लादलेत, याबद्दल तर एक जनतेमध्ये फार रोष पाहायला मिळतो. दुसरा रोष आहे, विद्यमान खासदार जे आहेत त्यांच्या विकास कामाच्या बाबतीत लोकांमध्ये खूप नाराजी वाटलेली आहे. उघड लोकांनी नाराजी बंद केली. विशेष करून प्रभाव या मतदारसंघामध्ये मराठा आरक्षण चळवळीचा बी प्रभाव जाणवलेला आहे आणि त्या प्रभावामुळं की मराठा समाजाचा जो मतदार राजा आहे, तो मतदार राजा सभ्रमात होता. पण मनोज जरांगे दादांची जी काही या ठिकाणावरती जे संवाद बैठका आणि विविध गावांना भेटी झाल्या, साधारण एक 700-800 खेड्याच्या लोकप्रतिनिधीपर्यंत त्यांचा मेसेज गेलेला आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं की महायुतीच्या उमेदवाराला पाडा, तो आमच्यावर लादलेला गेला आणि तो OBCच्या उमेदवार असताना ओपनच्या कोट्यामधून का उभं राहतो? आणि दुसरा भाग एक आहे की ज्यांना आरक्षण चळवळीमध्ये कुठलंच योगदान दिलेलं नाही. अंतरसराटीसारखं गाव हे अक्षरशः केंद्रीय क्रांतीचं केंद्रीय स्थान आहे. तिथं मायमावल्यावर अन्याय झालेला आहे, तिथं आमच्या समाजबांधवावर अन्याय झाला आणि त्या अन्याय होत असताना खासदारांची चुपी होती, बंडू जाधव यांची चुपी होती. कुठल्याही प्रकारचं पाऊल लोकप्रतिनिधीमधून त्यांनी उचललेलं नाही. याच्याबद्दल जनतेमध्ये तीव्र रोष आहे, बाबतीत रोष आहे. आणि विशेषतः मराठा बाहुल बल हे कुंकट झुकल याचं जे निश्चितीकरण नव्हतं ते निश्चितीकरण झालेलं आहे की विशेष करून की मराठा आरक्षणाचा सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाच्या बाबतीत जो कोणी राहील आणि मागोमाग जे मनोज जरांगे दादांनी जे स्टेटमेंट दिलेले आहेत ते स्टेटमेंट पाहता, त्याचे व्हिडिओ क्लिप पाहता, सोशल मीडियावर पाहता की जो अध्यादेशाचा बॉन्ड करून देईल, तो बॉन्ड जो करून देईल तसा एकमेव एक अपक्ष उमेदवार आहे, ते म्हणजे समीररावजी दुधगावकर. एक मराठा बाहुल इथं झुकला आणि हा जो मुस्लिम बाहुल आणि दलित मतदार राजा आहे, त्याच्यावर प्रभाव गणेशराव दुधगावकर साहेबांचा पडलेला दिसतोय, चांगल्या पद्धतीनं पडलेला दिसतोय. आणि निश्चितपणे एक मोठा भाऊ म्हणून हे प्रभाव एक मोठा मोठा प्रभाव निर्माण जिल्ह्यामध्ये झाला आहे. पण प्रचार यंत्रणा ही कशा पद्धतीनं ठेवायची आणि त्या प्रचार यंत्रणेमध्ये गोपनीय हे भाग जे राहत असतात ते निश्चितपणे अपक्ष उमेदवारांनी ठेवलेले आहेत. हे मतपेटीमधूनच तुम्हाला निश्चितपणे प्रगट दिसेल. त्यांची प्रचार यंत्रणा जी डिजिटल प्रचार यंत्रणा आहे, जी हायटेक प्रचार यंत्रणा आहे आणि जी गनिमी काव्याची प्रचार यंत्रणा आहे, ती तसली प्रचार यंत्रणा इतर कोणत्याही उमेदवाराची दिसत नाही. दिसतंय फक्त विशेष करून याच्यामध्ये प्रकाशानं एक जाणवलं की समीरराव दुधगावकर ज्या ज्या गावामध्ये भेटले त्या त्या गावामध्ये अक्षरशः त्यांना त्यांचं स्वागत झालं आणि या दोन्ही उमेदवाराला काय केलेलं आहे, एक एक जानकराला बी आणि बंडू जाधवांना बी काय केलेलं आहे, विरोध केलेला आहे. या रोषाचा परिणाम या निवडणुकीमध्ये निश्चित त्यांच्यावर झालेला दिसेल. पण इथं स्वागत झालेलं आहे म्हणून मोठा मताधिक्याची क्रांती या ठिकाणावर अपक्ष उमेदवार समीर दुधगावकर जी घेऊन येणार आहेत असं दिसतंय. त्यातल्या त्यात दुसरी गोष्ट आहे, जातीय समीकरणाचा जर आपण विचार केला या निवडणुकीमध्ये, आता जातीय समीकरणामध्ये एवढं महत्त्वाचं आहे की जो सर्वसमावेशक असे गणेशरावजी दुधगावकरांचं व्यक्तिमत्व आहे. सरच आज एक मेसेज आलेला आहे की बंजारा समाजाच्या संघटनेनं पाठिंबा दिला, त्यांचे सेवालाल संस्थांचे जे ट्रस्टी महंत आहेत त्यांनीसुद्धा अक्षरशः त्यांना शुभ आशीर्वाद दिला आणि ते निवडून यावेत असं आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर विविध मराठा आरक्षणाच्या ज्या चळवळी आहेत त्यांनीसुद्धा आव्हान दिलं, झुंजार छावानं त्यांना पाठिंबा दिला आणि मतदान करण्याचं आव्हान दिलेलं आहे. आणि एकंदरीत या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये हजारो कार्यकर्ते जे आंदोलक आहेत ते समीररावजीच्या पाठीमागं उभं राहिलेले दिसत आहेत. आणि एकंदरीत शहरी भागाचा आपण जर विचार केलेला आहे तर शहरी भागामध्ये धूळ ही समस्या फार महत्त्वाचा आहे आणि याचा रोष सत्ताधाऱ्यांना निश्चित होणार आहे. ग्रामीण भागाचा विचार जर केला, आता ग्रामीण भागामध्ये हे की जरी समजा भारतीय जनता पार्टीनं ओबीसी आणि मराठा हे भांडणं लावण्याचा प्रयत्न केला, पण ते चित्र ग्रामीण भागामध्ये दिसायला तयार नाही की जे ओबीसी असेल, मग कुठला बी ओबीसी असो, 27 जाती ओबीसीमध्ये आहेत, त्याच्यामधल्या अक्षरशः बहुसंख्य ओबीसी आणि मराठा यांचं नातं दररोजही दिसायले. कालच लग्नामध्ये सगळे एकमेकाला गळा भेट होती ही होती. असं चित्र जातीवादाचं चित्र नाही, म्हणजे भारतीय जनता पार्टीनं जे जातीवादाचं चित्र देऊन इथं उमेदवारी दिलेली आहे त्यांचा हा प्रयोग पूर्णपणे फसलेला आहे. आणि जो महायुतीचा उमेदवार आहे त्या महायुतीच्या उमेदवाराला परभणीची जनता पहिलीच कंटाळलेली आहे. काय अन्याय अत्याचार, एक लक्षात घ्या, तुम्हाला दलित आणि मुस्लिम समाजाचा तिकडं कलच नाही आहे आणि मराठा समाजामध्ये फक्त 5 नाही तर 10% हे महाविकास आघाडीचे उमेदवार चलतील, त्या कारण त्यांनाही बी आरक्षणाचा फटका निश्चित बसल्याशिवाय राहणार नाही. एकंदरीत सांगायचं आता मोठं मताधिक्य समीर दुधगावकर जी घेऊन येत आहेत, हा जनतेला माझं आव्हान आहे की एवढं मताधिक्य तुम्हाला या वेळेला भेटेल तर आपलं अमूल्य मत हे विकासाच्या, विशेष करून तरुण आणि जिल्ह्याचा सुशिक्षित, उच्च शिक्षित, विदेशातून आलेला वेगवेगळे प्रोग्राम पहा तुम्ही, ते काय म्हणतात, हे पडल ते पडल, असा त्यांचा ते म्हणतात ते येईल म्हणून मला द्या आणि ते म्हणतात ते येणार नाही म्हणून आम्हाला द्या. आणि हे काय निवडणुकीचा मुद्दा झाला का? हा निवडणुकीचा मुद्दाच नाही. आता अपक्ष समीर दुधगावकरने मुद्दा काय ठेवलेला आहे आपला, की जिल्ह्याच्या औद्योगिक क्षेत्र वाढलं पाहिजे, सगळे सोयऱ्याच्या याच्याबरोबर राहील. मुस्लिम आरक्षणासाठी मी माझा लढा देईल, मी धनगर आरक्षणासाठी सुद्धा त्यांच्यासाठी मी लढेल काय. आणि तरुणाई बेकारीचा त्यांनी मुद्दा ठेवलेला आहे, जिल्ह्याच्या एकूण औद्योगिक क्षेत्राचा मुद्दा ठेवला आहे, कृषी क्षेत्राचा ठेवला, अंगणवाडी ताईचा मुद्दा ठेवलेला आहे, त्यांचे प्रश्न आहेत, आशाताई वर्करचे काही प्रश्न आहेत ते ठेवले. असा सर्वसमावेशक विकासाचे मुद्दे घेऊन जाणारा अपक्ष उमेदवार समीर दुधगावकरचे, म्हणून त्यांना भरघोस हर जातीतून, विशेष तरुण वर्गातून, पेटलेला तरुण वर्ग आहे आणि तरुण वर्गाला क्रांती पाहिजे आणि ती क्रांती समीर दुधगावकरच्या माध्यमातून दिसते. म्हणून समीर दुधगावकर साधारण 1,45,000 मताच्या पलीकडं निवडून येण्याची त्यांची आजची तरी स्थिती निर्माण झालेली आहे. अजूनही आपल्याला रेकॉर्ड ब्रेक करायचं, कारण की इथं या रेकॉर्ड ब्रेक लोकसभेमध्ये आंतरसराटीला 1.5 करोड मराठे येऊ शकतात, ते आमच्या परभणी लोकसभेचा जागतिक इतिहास झाला. तसा आता संसदीय निवडणुकीमध्ये सुद्धा आमचा हा एक रेकॉर्ड ब्रेक उमेदवार परभणी जिल्ह्यात आतापर्यंत असा उमेदवारच एवढ्या मताने निवडून आलेला नाही, असा रेकॉर्ड ब्रेक उमेदवार समीर दुधगावकरजी निवडून येतील. आणि एक सगळ्या ही लढाई बघा तुम्ही, ही लढाई एवढी अशी महत्त्वाची आहे की अपक्ष उमेदवाराला एवढं मोदी आले, शरद पवारजी आले, अमके आले, टमके आले, हा उद्धवजी ठाकरे साहेब यायले, काय हा काय आहे हे, काय लागले काय हे, हा की तुम्ही एवढे घाबरलेले दिसताय. कारण हे घाबरले कारण इथला जनता आणि इथला मतदार जागरूक झाला आहे आणि तो जागरूक होऊन समीर दुधगावकरच्या पाठीशी आहे. आम्ही म्हणतो, हे म्हणतात यांच्याशी लढाई आहे, आमची यांच्याशी लढाई काची आहे हो? आमची लढाई मोदीशी लढाई आहे. आमची लढाई ही जे राज्य शासन करते आणि विरोधी बाकावर बसणारे जे राज्यकर्ते आहेत त्यांच्या नाकर्तेपणाच्या विरोधात आहे, विरोधात आमची लढाई आहे. म्हणून मोदीसारख्या माणसाची सभा होऊन सुद्धा मोदी इथं सबसेल होणार. जगात जर्मनी परभणी, जगात जर्मनी आणि भारतात परभणी मोदीचा या ठिकाणावरून आणि या सत्ताधारीमध्ये सुद्धा आणि याच्यामध्ये सुद्धा विरोधी बाकावर बसणारे सुद्धा जे नाकर्ते राज्यकर्ते आहेत त्यांच्या विरोधात ही परभणी धडा शिकविणार आहे आणि एक क्रांती करणार आहे, एवढं निश्चित आहे.
जे आरक्षणाच्या संदर्भामध्ये संबंध महाराष्ट्रातल्या मराठा आंदोलकांची, प्रतिनिधींची आणि जनतेची जी बैठक झालेली होती, त्या बैठकीमध्ये सरळ सरळ असं सांगितलेलं होतं दादांनी की जो काही मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी राहील, मदत करेल, मी आंदोलक म्हणून काम करेल, संसदेमध्ये आवाज उठवेल, सभागृहामध्ये आवाज उठवेल, असा जो कोणी बॉन्ड करून देत असेल तर त्याच्या पाठीमागं उभं राहायला काय हरकत नाही, मोठ्या ताकदीनं राहायला काय हरकत नाही मराठा समाजांना. तर असा विषय झालेला असताना त्या पद्धतीनं अपक्ष उमेदवार समीर दुधगावकरजी यांनी तेच लक्षात धरून की त्यांना पुढं भविष्यकाळामध्ये मराठा आरक्षणासाठी फार मोठं काम करायचं आहे आणि ते काम करण्यासाठी ते कटिबद्ध राहणार आहेत. ते तर एवढं म्हणतात, मी संसदेमध्ये उपोषण करायला तयार राहील, अशा पद्धतीनं त्यांचा निश्चय झालेला आहे आणि ते सध्याही काम करत आहेत, याहीपूर्वक करत आहेत. आणि त्या अनुषंगानं आज जो काही महायुतीचा उमेदवार आहे तो तो मराठा आरक्षणाच्या खिलाफच आहे, विरोधच काय. आणि जो काही महाविकास आघाडीचा उमेदवार आहे त्यानं तर काही पाठीमागं काही अबकडं रगविलं नाही आरक्षणाच्या संदर्भामध्ये आणि यापुढे बी त्यानं कुठला बॉन्ड दिलेला नाही आहे आणि इतरही उमेदवारांना कोण बॉन्ड लिहून दिलेला नाहीत, म्हणून त्यांची मराठा आरक्षणाच्या बाबतीत फार मोठी काय दुर्लक्ष करत आहेत असं म्हणायला काय हरकत नाही आहे. म्हणून मराठा समाज मला तर वाटत नाही या उमेदवाराच्या पाठीमागं जाईल म्हणून. तो फक्त मराठा समाज हा निश्चितपणे आरक्षण हे एक त्यांच्या काळजाचा विषय झाला आहे, त्यांच्या दुःखाचा विषय झालेला आहे. तो फार मोठं दुःख सहन करतोय. हर तरुणाईमध्ये आरक्षणाची जरूरत आहे, हर शिकलेला शाळेतले लहान लहान लेकरांना सुद्धा आहे. म्हणून या समाजाच्या ज्या काही मायमावल्या असतील, जे काही समाजातले बांधव असतील, ते मराठा आरक्षणाचा विचार करून मतदान करणार आहेत एवढं या निवडणुकीमध्ये हे निश्चित आहे. म्हणून समीर दुधगावकर हा एक या जिल्ह्यामध्ये मोठा पर्याय निर्माण झालेला आहे. हा विजय आरक्षणाचाही विजय उद्या ठरू शकतो, एवढं म्हणायला काय हरकत नाही. आरक्षणाचा विजय होईल हा. त्याचबरोबर समीर भाऊनं इथंच न थांबता ते मुस्लिम आरक्षणाला सुद्धा त्यांनी हात घातलेला आहे आणि त्याचबरोबर धनगर आरक्षणासाठी सुद्धा त्यांनी हात घातलेला आहे. म्हणून एकंदरीत या परभणी लोकसभेच्या क्षेत्रावरती आरक्षणाचा विषय हा मोठा विजय करणार आहे एवढं निश्चित आहे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा बेरोजगारीचा आहे. जे मोदी सरकार आतापर्यंत 2 कोटी दर वर्षाला नोकरी देतो म्हणून त्यांना आश्वासित 10 वर्षापासून करायले, पण किती दिल्या आहे? 5-50 लाखसुद्धा नोकऱ्या देऊ शकले नाहीत त्यांनी. पण हे अपक्ष उमेदवार समीर दुधगावकर हे USAमधून शिकून आल्याच्या कारणानं त्यांनी फार मोठा प्रोजेक्ट केलेला आहे. त्या निवडणुकीमध्ये प्रकाशानं दिसतो की अपक्ष उमेदवार काय म्हणतात, मी ज्या ज्या वेळेला गावामध्ये जातो त्या त्या वेळेला प्रत्येक गावामध्ये बिना लग्नाचे लग्न, त्यांचे लग्नच होईनात मुलांचे, कारण की लग्न व्हायचं असेल तर नोकरी फार फॅक्टर मोठा मोठा आहे. लग्न होत नाहीत असे शेकडो फार गावामध्ये तरुण उपयोग आहेत. आणि मोदीनं सांगितलेलं होतं, आज 10 वर्षे झाले की मोदी म्हणत होते की मला 2 करोड हर साल में नोकरी नोकरी दूंगा. काहीच झालं नाही या 10 वर्षामध्ये. म्हणून इथला जो रोजगार आहे, सुशिक्षित रोजगार आहे, तो आज दिशाहीन झालेला आहे, रोषामध्ये आहे आणि वैफल्यग्रस्तामध्ये झालेला आहे. तर त्यालाही समीर दुधगावकरनं हात घातलेला आहे आणि त्यांनी जे काही आज प्रोजेक्ट तयार केला, USAमधून शिकून येऊन प्रोजेक्ट तयार केला, तो प्रोजेक्ट औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करताना केलेला आहे. त्या प्रोजेक्टनुसार देशामध्ये सरकारी नोकऱ्या दुप्पट होतील आणि सरकारी नोकऱ्या दुप्पट होऊन आज 3 करोड नोकऱ्या आहेत, तर उद्या 6 करोड नोकऱ्या तयार होतील. आणि 6 करोड नोकऱ्या आज तयार झाल्या, आता त्याचंही त्याने गणित मांडलेलं आहे की आजचा कर्मचारी ही 8 तासाची ड्युटी असेल, त्याच्यामध्ये तो 4 तासाचं काम करतो. 4 तासाची त्याला ड्युटी ठेवा आणि दुसऱ्या 4 तासासाठी दुसरा हा कर्मचारी त्या ठिकाणावरती नेमा. म्हणजे देशाचं कामही मोठ्या प्रगतीपथावर जाईल आणि देशाचा GDP वाढेल आणि 30% देशाची अर्थव्यवस्थासुद्धा सुधरू शकते. असा तो एक प्रोजेक्ट आणि असा एक सिद्धांत आहे. त्या सिद्धांताला फ्रान्स आणि जर्मनी या दोन देशाच्या औद्योगिक क्षेत्रानं स्वीकारलेला आहे, प्रायोगिक तत्वावर चाललेला आहे. एवढा मोठा सुशिक्षित, आज अक्षरशः देशाला दिशा दाखवणारा, बेरोजगारीच्या बाबतीत दिशा दाखवणारा हा उमेदवार वाटतो. आणि हेच आमच्या तरुणांना काय झालं, प्रिय झालेलं आहे. जगात जर्मनी आणि भारतात परभणी हे भारतातला सिद्धांत उद्या देशातली बेरोजगारी नष्ट करेल, एवढं मोठं काम समीर दुधगावकर संसदेमध्ये करणार आहेत. म्हणून तरुणाईमध्ये उल्हास आणि क्रांतीचं बीज या ठिकाणावरती उगवलेलं आहे आणि याचाही फायदा होणार आहे. विशेष म्हणजे की एवढं सांगितलं आमच्या अपक्ष उमेदवारानं, समीर भाऊनं, की प्रत्येक गावातले जे बिना लग्नाचे पोर आहेत तेच माझे कार्यकर्ते आहेत, तेच माझा प्रचार करायलेत आणि तेच माझे एक खरे मावळे अक्षरशः देशाची बेरोजगारी करण्यासाठी एक या निवडणुकीच्या माध्यमातून काम करतील.